आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा। सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था।
शुभ सकाळ मित्रांनो. वाजलेत ते म्हणजे सकाळचे 2 आणि आता आम्ही चाललो आहे ते म्हणजे सोनप्रयागला आणि तिकडनं आपला 5 वाजता नाही ते 6 वाजता केदारनाथचा ट्रेक चालू होणार आहे. सो चला, आपली पब्लिक पण निघाली. आता जाऊ आपण गाडीमध्ये बसू आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. बोला जय शंभो, हर हर महादेव. तर मित्रांनो, वाजलेत ते म्हणजे सकाळचे 4 वाजलेत आणि गुप्तकाशीवरून आपण 1 तासामध्ये बसचा प्रवास करून पोचलोय ते म्हणजे सीतापूरला. आणि सीतापूरवरनं आपल्याला अर्धा एक किलोमीटरचा ट्रेक करायचा आहे आता. आणि अर्धा एक किलोमीटरचा ट्रेक केल्यानंतर आपण पोहोचू ते म्हणजे सोनप्रयागला. आणि सोनप्रयागवरून आपल्याला जीपमध्ये बसून पुढचा प्रवास करायचा आहे. चला, इथे का काटे बिटे घेतले ना सगळे. हर हर
रहेगी तेरी आस्था। क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता महानता।
पोचलो ते म्हणजे आता सोनप्रयागला. आणि सोनप्रयागला पोचल्यानंतर इकडे जीप लागलेलं आहे ते बघा. तर या जीपमध्ये बसून आपल्याला जायचं आहे ते म्हणजे गौरीकुंडला. सो आपला अख्खा ग्रुप आहे ना तो सोबत आहे आपल्या. बघू आता कसे चाललेत सर्व, जातील का नाही, चढतील का नाही काय माहीत. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक, न थांबता चढा. बोला हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया.
बसू आपण.
एका जीपमध्ये 12 जण बसतात आणि पर पर्सन 50-50 रुपये घेतात. आता पोचलोय ते म्हणजे आपण गौरीकुंडला आणि वाजलेत ते म्हणजे सकाळचे 5. आणि सकाळचे 5 वाजता उजेड बघा किती आहे. असं वाटतं 7 7:30 वाजलेत. आणि आता झाले ते म्हणजे आपली खऱ्या ट्रेकला सुरुवात. 5 वाजता बरोबर गौरीकुंडवरनं निघालोय आपण. देखू किती तासात पोचतो. हो, बरोबर 5 वाजलेत.
चला.
हर हर ओम नमः शिवाय.
महादेव. ओम नमः शिवाय. करिश्मा, काय वाटतं, किती तासात पोचशील?
बघूया आता, फर्स्ट टाइम आहे आपला.
5 वाजले, कमसे कम 3:30-4 पर्यंत पोचायचं. आतलंय आतलंय. आणि गौरीकुंड पासून फक्त आम्ही 5 मिनिटं चाललो आणि करिश्मा दमली रे का. करिश्माची बॅग मी घेऊन चाललो आता. <laughs> आणि मित्रांनो, 5 ते 10 मिनिटं चढल्यानंतर नजारा बघा मित्रांनो, एक नंबर. चला चला, सफर के मजे लो. करिश्मा ताई, चला जरा काठी टेकत टेकत चला. 25 मिनिटामध्ये आपण पोचलोय ते म्हणजे गेटवे ऑफ गौरीकुंड. चला. आणि प्रवास जेवढा वाटतोय ना तेवढा इझी नाही हा, जाम टफ आहे. कसा वाटला? 25 मिनिटच चाललो फक्त. हर हर. आणि ही जाम दमले. चला चला, आयुष्यात कधी थांबायचं नाही, चालत राहायचं. चाललेत नाही तर रेंगाळत राहायचं, पण थांबायचं नाही. <laughs> आणि हे बघा, ज्यांना पायी चालत जाता येत नाही ना त्यांच्यासाठी डोली आहे, घोडा आहे. हा बघा, असे डोलीमध्ये बसून जातात आणि बाकीचे घोड्यावर. तर मित्रांनो, जसे जसे आपण वर जातोय ना तसा तसा ट्रेक अजून क्रिटिकल होत चाललाय. हा बघा, आता पुढचा चढाव बघा कसा आहे. आणि तुम्हाला इथे मध्ये मध्ये ना वॉशरूम पण दिसतील, पुरुषांसाठी पण आणि महिलांसाठी पण. काय आहे कापूर दाखव. आणि मित्रांनो हे बघा, हा जो कापूर आहे ना तो घेऊन चला सोबत, म्हणजे श्वास घेताना तुम्हाला प्रॉब्लेम नाही होणार.
आणि आम्ही नव्या जोशाने चाललेलो आहे वरती.
हा, आम्हाला भेटाल तुम्ही, आम्हाला भेटाल आता लवकरच. <laughs> आजूबाजूला फक्त हिरवेगार मोठे मोठे डोंगर आणि हा टर्न बघा कसला आहे, एक नंबर. अजून आपल्याला भरपूर अंतर पार करायचं आहे. तो थोडा 5-10 मिनिटं आराम करण्यासाठी बसलोय आपण. कॅडबरी वगैरे खातो आणि पुढे चालतो आपण. चला, आता पोचलोय ते म्हणजे भैरव मंदिराजवळ. 5 किलोमीटरचा ट्रेक पूर्ण झालाय आपला. ए ट्रॅक्टर आला, सावकाश. चिरवासा. आणि 9 किलोमीटरचा प्रवास आपला पूर्ण झालाय. आणि अशा प्रकारे आपला पहिला गाडी गारद, पहिली लागलेली पनवती काय आहे. आणि घोड्यावरची माणसं चालणाऱ्यांपेक्षा दमलेले दिसतात म्हणा. चला ताई, मॅगी वाटतात पुढे, चला.
बोला बम बम बोले.
अरे मस्ती मिळवले. एका माणसापासून एक तास लेट. जर तू नसतीस नाही ते आम्ही 2 तासात पुचलो असतो. नाही हो,
पण आम्हाला दम लागलो जरासं बोलू.
तू काय करणार आता, लगीन केलंय ते बायकोची जिम्मेदारी घ्यायला पाहिजे नाही, नाही ते बायकोचं भाऊस आहे पाठी डांडको टाकायचो पाठशी नाही ते. <laughs>
तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
8 वाजले मित्रांनो ट्रेक करता करता आणि 5ला निघालो होतो. 6, 7, 8, 3 तासात करिश्माची हवा ठूस झाली. करिश्माला बोलू घोड्यान जातेस, करिश्मा घोड्यान का नाही जास? <laughs>
नाही, मला चालतच जायचं.
करिश्मा बोलते चालातच जाण, बोलते आयलूय का नाला, बोलते आवरे दूरशी, एवढं लांबून आलोय तर बोलते चालतच जाणार बोलते. आणि खरा दर्शन बोललात ना तर हे चालतच आहे, हे घोड्यावर पिट्टूवर बसून नाही, या दर्शनाला काय अर्थ नाही. काय दादा बरोबर आहे?
काय
खरा दर्शन हे चालतच नाही.
काय खरं दर्शन चालत, घोड्यावर बी काय त्याला दर्शन नाही बोलत.
हा, फक्त ज्यांना खरोखरच चालता येत नाही किंवा जे वयाने जास्तच म्हातारे आहेत त्यांच्यासाठी ठीक आहे. पण इथे बघितलं ना आम्ही ट्रेकिंग करताना कौली कौली पोरं घोड्यावर बसून चाललीत आणि म्हातारी लोक चालत चाललीत. तर मित्रांनो बराच वेळ चाललोय आपण. आता एनर्जीसाठी आपण घरूनच काजू आणलेले, काजू बदाम अंजीर, ते आता खाऊया जरा जरा आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. जर प्रवास करताय तुम्ही ट्रेक, जर केदारनाथचा ट्रेक करताय तर काजू बदाम पिस्ता सोबत कॅरी करा. तर मित्रांनो आता फक्त राहिलाय तो म्हणजे 9 किलोमीटर बाकी आणि आता बर्फाचे डोंगर पण दिसायला लागलेत. हे बघा, अजून आपला अर्धा प्रवास बाकी आहे आणि करिश्माची हालत खराब झाली एकदम. जाम स्लो चालते, जाम स्लो चालते करिश्मा. करिश्मा अजून 9 किलोमीटर चालायचं आहे, चालशील ने? चल. पुढे आल्यानंतर 10 किलोमीटर पुढे आल्यानंतर ना या बाजूने खच्चरांसाठी वेगळा रस्ता दिसतो मित्रांनो. हा बघा, हा बघा, इकडनं फक्त खच्चर घोडे जातात आणि या बाजूने फक्त माणसं जातात. चला, आताशी आमचा अर्धा पडाव पार झालाय आणि जराशे बसून काहीतरी खाताव बिताव. जिऱ्याची बाटली 40 रुपये.
करिश्मा दाखव तुझो करिश्मा, चल. <laughs> वहिनी अजिबात दमली नाही. पण वहिनीची कोण नंदास नाही, नंदासच नाही, नंदास दमली. दाखव. <laughs> आता आहे तो म्हणजे सगळ्यात खतरनाक पडाव. समोर बघा मित्रांनो, एक ब्रिज क्रॉस करून जायचं आपल्याला आणि त्याच्यानंतर झिगझॅग अँगल आहेत, म्हणजे अंतर कमीच आहे पण त्यासाठी आपल्याला चढायला भरपूर लागेल. आणि मित्रांनो ब्रिजवरचा सुंदर असा व्ह्यू बघा. आणि हाच ब्रिज जेव्हा प्रलय आला होता ना तेव्हा मोडला होता. मर जाएंगे.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था.
करिश्माची कॅपॅसिटी पूर्णपणे खपली, चालवेच नाही तिला. आणि आता फक्त अंतर राहिलाय तो म्हणजे फक्त 8 किलोमीटर शिल्लक राहिलाय. करिश्मा चल जरा जरा. अरे बाबू काय झाला? अरे टिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. आओ मला ना फिरायला घेऊन चला. <laughs> काय झाला? घरात मोठी बोलत होतीस मी चोरीन नाही थोपणार नाही, स्वतःच्यात नाही झेपे तर नाही यायचा. खलास खलास, पहिला गडी गारत पहिली लागलेली अवदसा आणि ते तुझ्यापासून दादा थोपलोय पाठी, मी थोपलोय. आणि जरा माझे बॅग दाखव, माझे बॅग दाखव. येते का किती बॅग खांद्यावर, अरे अरे किती बॅग खांद्यावर घेऊन चालता येते का?
1 2 3.
3 म्हणजे 5 10 10 12 किलो, 10-12 किलो वजन पाठीवर घेऊन फिरताय. उठा उठा सकाळी तो पाणी मार, पाणी मार जरासं तिला पण.
नको पिसलेलो.
ए उठ,
ए कृष्णा चल चल, बुट घाल चल.
चलो केदारनाथ, ओम नमः शिवाय, बम बम बोले, मस्ती में डोले.
ए चल कृष्णा चल, आवरायचं चल चल, पाणी ठेव ये, तोंड तोंड बरं वाटत जरा. जाऊ चल.
अरे बाव
तर मित्रांनो, हा एक शॉर्टकट मारून आलो, बोललो वरती आरामात चढू. आणि वरती आल्यानंतर बघता ये का या 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15.
खपलू खपलू शाप.
काय बोलतेस बोल, चढशील का नाही? पिट्टू करू.
मला वाटत नाही सरीन.
हे देख लाईन देख किती तिने देख, जाम ले राहते रस्त्यांचे, मोजू पण शकत नाही. तया वरतीच पोचल आपल्याला 2 तास जातील.
14 15 15 दिन.
बोल,
चल काय नाही येत एवढं काय ये नाही, हार्ड नाही.
तोंड बारीक जायला हिचा.
चल का ये बघ कार्ड आहे.
चल चल. आणि आपल्यासोबत असलेली काकी आणि दीदी. काकी दमली नाही पण दीदी दमली. दीदी दमल्यावर लगेच नाही, काकीच्या तोंडावर दिसत नाही, पण काकी होप्स देते. चला फक्त 7 किलोमीटर आहे. बोला हर हर. चला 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 चला. अजून थोडं अजून थोडं अजून थोडं करून 2-3 तास चालवला आम्ही करिश्माला. बघू आता फक्त शेवटचे 7 किलोमीटर आलेत. करिश्मा फक्त 7 किलोमीटर. हे जर 7 किलोमीटर पार केलेस ते तू बोलशील तर फिरेल नाही तुला, आणि जर नाही केलेस ते 5 वर्ष तू बॅन. राऊंड वाचवण्याच्या चक्करमध्ये एक शॉर्टकट मारतो मोठा. शॉर्टकट मारणं चुकीचं आहे दादा, पण आता टाइम वाचण्यासाठी आपल्याला जरा शॉर्टकट मारायलाच लागेल.
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
शॉर्टकट तेवढा डेंजर नाही, पण आम्ही आरामात चढतो. आता फक्त शेवटचा 4 किलोमीटरचा ट्रेक राहिलाय. करिश्मा कशी तरी चलते, करिश्मा कशी तरी चढली. तिला बोलू शेवटचे 4 किलोमीटर राहिले ना, कशी तरी चाल, कशी तरी चाल. आणि इकडचा क्लायमेट आहे ना तो मिनटा मिनटाला बदलत असतो. म्हणजे मगाशी ऊन होता, आता पावसासारखा, परत मध्येच थंडी लागते. आता स्वेटर काढला मी. 2 वाजले फक्त 2, आणि असं वाटतं की 7 7:30 वाजलेत. आणि पावसाला झाले ती म्हणजे सुरुवात, आणि सगळेजण जादू झाले ना इथे का. करिश्माचा पण जादू झाले. फक्त 3.5-4 किलोमीटर चालायचं आहे. चाल आता, फक्त पाऊस नाही येऊन दे जोरात बस. आणि मित्रांनो समोरचा नजारा बघा, म्हणजे नशीबवाल्यांनाच हा नजारा बघायला भेटतो आणि तो आम्हाला बघायला भेटला आता. एक नंबर. जय भोलेनाथ. आणि हे देखा दादा पहिल्यांदाच बर्फात आलोय, त्या दादाला जामच मजा वाटते.
एक नंबर, एक नंबर एन्जॉय.
दादा कसं वाटते? <laughs> आणि हे देखा बर्फ पुरते परशीनो त्यातलाच. आणि या बाजूला देखा बर्फाची चादर. हा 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 हा. आणि एवढा धुका पडलाय ना की सगळा व्यापून गेलाय धुक्याने.
चला, अजून आपला प्रवास बाकी आहे. आणि करिश्माच्या अंगात पण तरतरी आली.
तशी टक.
तशी टाक, तुरू नको.
टोप भरणार माझी बाजू.
टोप नाही पडणार गो. एकदाची खायला भेटून दे मॅगी. चला, आता मॅगी बनवून घेऊ पटापट 2 मिनिटात. अजून आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचायला 1.5 ते 2 तास लागणार आहेत, तर त्यासाठी एनर्जी पाहिजे. आणि करिश्मा खलास जाईल. करिश्मा, घोडो बिडो काय नाही, नाही ते का उपयोग नाही होणार चालत आईलीस त्याचा.
घोड्यात बसवा.
हे देख, दादा तुझ्यासाठी मॅगी बनी त्यांनी, चिप खा आणि चाल. करिश्मा, घोडा पाहिजे? अजिबात नाही भेटणार. हे देख, यंगशी डोंगर दिसतात नी बर्फाचे, त्याच्या हेटलाच आहे मंदिर. वा वा, मॅगी पण शिजली आणि मॅगीत मसाला पण टाकलोय. तर मित्रांनो, गरमागरम मॅगी बनवून रेडी आहे आपली, ही बघा. आणि या बाजूला दादा वहिनीला एक प्लेटमध्ये दिली आणि या बाजूला करिश्मा आणि मी एक प्लेटमध्ये खात आहे. दादाने दिली मॅगी आणि तू बोलतेस. तर चला मित्रांनो, आता मॅगी खातो आणि 4 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करतो. मित्रांनो, दिवसाची रात्र होऊन गेली. 5 वाजता निघालेलो सकाळी, संध्याकाळचे 7 वाजलेत. अजून आपल्याला अर्धा तास जाईल. हे बघा, मेन रोडवरील, ट्रेकच्या रोडवरील लाईटी वगैरे पण लागल्यात. तर चला, आता हा शेवटचा टप्पा आपल्याला पार करायचा आहे. त्याच्यानंतर आपण भोलेनाथाचं दर्शन घ्यायला जाऊ. करिश्माचा थोबडा आज देखण्यासारखा होता.
ओ काय.
जाम कटाळली, जाम कटाळली, पण बिचारी चालली. मला वाटलं नव्हतं चालेल म्हणून, पण चालली ती 13 तास. तर मित्रांनो, मंदिराजवळ यायला आपल्याला रात्रीचे 9 वाजले. तर चला, आता दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर रूममध्ये जाऊ. हर हर महादेव. हालत खूप बेकार झाली. आधी करिश्माची होती, नंतर माझी झाली. चला, मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ. शुभ सकाळ मित्रांनो. काल आमची हालत एकदम बेकार झाली, बेकार म्हणजे खतरनाक. करिश्मा तर अक्षरशः रडली आणि तिला बघून मला पण रडायला आला. काल आम्ही सकाळी 5 वाजता ट्रेकिंगला सुरुवात केली, तर आम्ही मंदिरापर्यंत पोचायला आम्हाला रात्रीचे 9 वाजले आहोत. तर तुम्हाला इकडची रूम दाखवतो आणि समोरचा नजारा दाखवतो. सो हा आहे तो म्हणजे कालचा आणि आजचा होमस्टे आपला. आणि समोरचा नजारा बघा मित्रांनो काय आहे. म्हणजे रूमच्या बाहेरूनच बघितलं ना की असे बर्फाचे डोंगर दिसतात. आणि या रूमच्या पलीकडे आहे तो म्हणजे केदारनाथ मंदिर. म्हणजे मंदिरापासून एकदम जवळ 1 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला रूम बघून दिलेले आहे बघा. आणि मित्रांनो, हा आहे तो म्हणजे सकाळ सकाळचा केदारनाथ मंदिराचा नजारा.
जय भोलेनाथ. आणि रात्री एवढा 16 तास ट्रेक करून आल्यानंतर जेव्हा मंदिर बघितलं ना तेव्हा खूप जीवाला समाधान मिळालं. आणि क्राऊड बघू शकता पब्लिकचा तुम्ही, सर्व भक्तजनांची गर्दी बघू शकता तुम्ही. ओम नमः शिवाय.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था.
आणि मित्रांनो मंदिराच्या मागे ही बघा भीमशिला, आणि याच भीमशिलेने या मंदिराला वाचवलं होतं ते म्हणजे प्रलयापासून. आणि साईज बघा मित्रांनो काय या भीमशिलेची आहे, परफेक्ट एकदम मंदिराच्या मागे आहे. हर हर महादेव. दर्शन झालं, आता आपण निघालोय ते म्हणजे भैरव टेम्पल जवळ. दादा वहिनी करिश्मा कसा वाटलं मग केदारनाथला येऊन? मस्त नाही? आणि मंदिर बघितलं बघितलं मन प्रसन्न झालं एकदम. आपल्याला किती तास लागले टोटल? 16 तास लागले. आणि करिश्मा काल लरली जाम. <laughs> नंतर वहिनीची पण कॅपॅसिटी खपली आणि माझी आणि दादाची पण हालत टाईट झाली खलास. आणि मंदिराच्या चारी बाजूचा नजारा बघाल ना मित्रांनो, एकदम जबरदस्त. हा बघा चारी बाजूला मस्त डोंगर आणि मंदिराच्या मागच्या बाजूला बर्फाने भरलेला डोंगर. हा बघा या बाजूला पण बर्फाचे डोंगर आहेत. आणि केदारनाथ मंदिरापासून हा केदारनाथ मंदिर इथे आहे आणि भैरव टेम्पल वरती आहे. फक्त 15 मिनिटाचा रस्ता आहे. चला चला चला, 16 तास चरले हो, 15 मिनिटं चरायला कटलू नको.
हर हर
महादेव.
ओम नमः शिवाय.
करिश्मा बोल ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. लरकी लरली काल <laughs> करिश्माला तिकून मनाला राहायला.
इथं कॅरी मिनाटी फॅन आहे ना.
ट्रेकच कसं आहे केदारनाथचं?
आणि मित्रांनो इथून सर्व नजारा दिसतोय हा बघा. आणि जेव्हा प्रलय आला होता ना, हा बघा इकडनं प्रलय आला होता, वरून सर्व बर्फाचं पाणी आणि संपूर्ण हा एरिया उद्ध्वस्त झाला होता. तेव्हा फक्त केदारनाथ मंदिर राहिलं होतं, बाकीचं सर्व नष्ट झालं होतं. आणि केदारनाथ मंदिर का राहिला, मागे तुम्हाला भीमशिला दाखवली ना, त्या भीमशिलेमुळे सर्व पाणी अडला. बोला हर हर महादेव. दर्शनासाठी मित्रांनो लाईन बघा किती लांबपर्यंत लागली. हा आहे तो म्हणजे हॅलीपॅड, आणि हॅलीपॅडपासून दर्शनासाठी लाईन लागली ती अशी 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 इथपासून परत फिरून इथून गोल राऊंड मारून इकडनं अशी डायरेक्ट मंदिरापर्यंत.
म्हणजे जर या लाईनीत उभे राहिलो ना आपण इथे, तर इकडनं कमसे कम 6 ते 7 तास जातील मंदिरापर्यंत जायला. आता पोचलोय ते म्हणजे आपण भैरव मंदिराजवळ. आणि मित्रांनो, इकडचा जो नजारा आहे ना, खरंच मनाला शांतता देते. आणि सर्वांचं आमचं दर्शन वगैरे पण घेऊन झालं. दादा, कसं झालं दर्शन?
मस्त एकदम दर्शन.
मस्त. चला.
असं वाटतं स्वर्गामध्ये आलो आपण.
आणि असं बोलतात, भैरव देवाचं दर्शन केलं ना म्हणजे केदारनाथ महाराजांचं दर्शन केलं असं समजलं जाते.
बोला ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. चला, तुम्हाला पण आता दर्शन घडवतो भैरवनाथांचा.
ये तरफ से आओ.
हर हर महादेव. आणि इथे आल्यानंतर असं एक शास्त्र आहे की इथे स्वतःचं घर बांधायचा. आणि आम्ही एका पुजाऱ्याला विचारलं तर त्यांनी सांगलं इथे असं हे दगडावर दगड ठेवणं म्हणजे आपलं इकडे केदारनाथ मध्ये स्वतःचं घर आहे असं समजलं जाते. म्हणजे आपण आपल्याला देव परत बोलवेल इथे, आपल्या हक्काचं इथे स्वतःचं घर आहे. आणि बघा, आजूबाजूला तुम्ही बघू शकता सगळ्यांनी कशी छोटी छोटी घरं बांधली. चला, आपण पण आपलं एक छोटंसं घर बांधतो. आणखीन काय सांगलं वहिनी?
चांगलं आपलं स्वप्न पूर्ण होतं.
हा, आपले सगळे स्वप्न पूर्ण होतात, आपले सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात, आपले स्वप्न पूर्ण होतात, आपल्या
काय इच्छा वगैरे असतील.
जास्त होतं.
घरामध्ये सुख समृद्धी नांदते. बोला जय भोलेनाथ.
जय भोलेनाथ.
आणि आमचा पण छोटासा घर झालाय हा बघा. आणि आमचं छोटंसं घर बांधून झाल्यानंतर दादा वहिनी पण त्यांचं एक छोटंसं घर बांधतात.
तसं रेल काय दादा?
हे बघा रेला, हे बघा. चला, तुमची पण मनाची इच्छा सगळी पूर्ण होईल. महादेव तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करतील. बोला हर हर महादेव. या बाजूला टेंट बघू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणात आहेत. आणि 800, 1000, 1200 पर्यंत तुम्हाला वन नाईट स्टेसाठी टेंट मिळून जातात. आणि तो आहे तो म्हणजे केदारनाथचा जुना रस्ता हा बघा. म्हणजे प्रलयाच्या अगोदर ना हा रस्ता चालू होता, आता हा रस्ता बंद आहे. आणि इथे पण सर्व तुम्हाला टेंटच दिसतील हे बघा, सर्व टेंट. आणि हे जे पिट्टू लावलेले आहेत बास्केट, याच्यामध्ये जर तुम्हाला बसून जायचं असेल ट्रेक डाऊन करताना तर वेटनुसार असते. 40-50 किलो वेट असेल तर एका माणसाचे पर पर्सन 6000 घेतात, 6000 एका माणसाचे. आणि घोड्याने जर तुम्हाला खाली ट्रेक डाऊन करायचं असेल तर 2100 रुपये. तर मित्रांनो, ट्रेक डाऊन करून आपण आलो ते म्हणजे आपल्या कालच्याच हॉटेलला. आणि जेवण वगैरे झालं आहे, वाजले ते म्हणजे 1 आणि सकाळी 9 वाजता उठायचं आहे. तर या बाजूला दादा वहिनी पण झोपले जेवण बिवण मस्त झालं. करिश्मा कटाळलीस?
जाम कटरले.
आता दादा वहिनीची स्टोरी सांगते जराशी तुम्हाला, त्यांच्याच तोंडून ऐका. तुला दादा आहे, दादा ट्रेक डाऊन सुरुवात कितीला केलीस?
सुरुवात 12:30ला केली ट्रॅकडाऊन करायला.
तुला किती तासात दिवशीन असा वाटला?
मला वाटलं 5 ते 6 तास लागतील.
आणि किती तासात पोचलोस?
किती आता रात्री 10 वाजता पोचलो इथे.
<laughs> चला गुड नाईट. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या सकाळी. आणि उद्या आपले 2 लोकेशन असणार आहे, ते कुठले सांगणार नाही, तुम्ही पुढचा ब्लॉग बघा त्यासाठी. Good night, take care, bye bye.